मुंबईमध्ये रस्त्यांवर झालेल्या मोठ्या प्रमाणात खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झाली आहे. मनसेच्या वतीनं चांदिवलीमध्ये अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळेला पालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे मनसे आंदोलन करेल असा इशारा मनसेकडून देण्यात आलेला आहे. दरम्यान याच संदर्भात मनसेचे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
मी आता चांदिवलीच्या हिमालया सोसायटीच्या परिसरात आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रस्त्यांवर भले मोठे खड्डे आहेत ते पडलेले आहेत. गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि तरी देखील पालिका प्रशासनाकडून या रस्त्यांची डागडुजी अद्यापही केली गेली नाहीये. त्याविरोधात मनसे आता रस्त्यावर उतरलेली आहे. मनसेने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर डोक्याला आणि हाताला बँडेज केलेली व्यक्ती आहे ती त्यांनी समोरच आणलेली आहे आणि या खड्ड्यांची दाहकता दर्शवण्याचा प्रयत्न मनसेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत महेंद्र भानुशाली जी आहेत. आज तुम्ही या रस्त्यावर आंदोलन करतायत, परंतु गेली अनेक वर्षांपासून या रस्त्याची स्थिती अशीच आहे.
अहो, गेले कित्येक वर्षापासून रस्त्याची हीच परिस्थिती आहे. ह्या रस्त्याचा वर्क ऑर्डर निघालाय गेले दोन वर्षापासून, परंतु कोणाला कामच करायचं नाही. आमदार महोदयांनी दिलीप लांडे यांनी दोन वेळ इलेक्शनच्या अगोदर फक्त दाखवण्यासाठी की मी तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला हे काम करून देतो. लोकांनी मतदान केलं, निवडून दिलं, त्यानंतर परत रोड फोडले की तुम्ही मला मतदान दिलं म्हणून मी तुम्हाला हे रोड करून देतोय. अहो, रोड तर होत नाही, पण हे खड्डे पण बुजवतात नाही. तुम्ही फक्त खड्डे बुजवले असते ना तर लोकांना वाटलं असतं की खड्डे बुजवलेत. प्रत्येक वेळी आता सिवरची लाईन टाकतोय, आता आम्ही हे टाकतोय, आता आम्ही ते टाकतोय, प्रत्येक वेळी मूर्ख बनवण्याचं काम करताय आणि जनतेला बेहाल सोडून दिलेला आहे या चांदिवली विधानसभेच्या जनतेला.
आंदोलन करायची वेळ तर आली आहे, परंतु जर रस्ता आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे, जर वेळेत पूर्ण झालेला नाही या ठिकाणचं काम तर पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका मी शंभर टक्के सांगतोय, एल वॉर्डचा जो गेट आहे ना त्याच्या बाहेर आम्ही खड्डे करू. तुमच्या गाड्या कशा आतमध्ये जात आहेत ना ते आम्ही बघतो. एल वॉर्डच्या बाहेर खड्डे करू.
नक्कीच जर आपण पाहिलं तर मनसे आक्रमक झालेली आहे रस्त्यांवरच्या खड्ड्यांच्या विरोधात आणि जर या परिसरातील रस्त्यांचे खड्डे आहेत ते जर वेळीच दुरुस्त केले नाहीत तर एल वॉर्ड समोर उग्र आंदोलन करण्याचा इशाराच आहे तो मनसेने दिलेला आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.